परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
संगमनेर तालुक्यातील निंबाळे येथील श्री स्वामी भक्त परिवाराच्या वतीनं दत्त जयंतीनिमित्तानं श्री क्षेत्र मोठे बाबा मच्छिंद्रनाथ देवस्थान निंबाळे ते श्री क्षेत्र अक्कलकोट असं दिंडीचं आयोजन केलं गेलं. एक डिसेंबर ते पंधरा डिसेंबर कालावधीत दिंडी अक्कलकोटला पायी प्रवास करून पोहोचली. या दिंडीचं हे दुसरं वर्ष होतं. दिंडी व्यवस्थापकांनी पायी जाण्याची खूप चांगली सोय केली होती, तर दिंडीच्या परतीचा प्रवासही सुखदायी होता. तर सोमवारी तीस डिसेंबरला सायंकाळी दिंडीचा सांगता समारंभ पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून तालुक्याचे आमदार अमोल खताळ, मठाधिपती प्रदीपदादा सोनवणे, युवा नेते राजनदादा शिंदे, संतोष पारधी, श्याम वाडेकर, Santosh Bhujbal, Sachin Mandlik, P S I Kiran Parbat, A P I major Pravin More, Sampat Parbat, Kailas Parbat, Sachin Parbat, Vaibhav Parbat, Sanjay Bhujbal, Dattatray Mehetre, Abhijit Parbat, Shinde, Sanjay Mandlik, Amol Pabal, Sampat Mandlik, Kishor Parbat, Baba Parbat, Kishor Parbat, Raju Mali यांसह ग्रामस्थ आणि भाविकांची हजेरी होती. यावेळी उपस्थित मान्यवरांचं स्वागत करत सन्मान केला गेला, तर दिंडीतील वारकऱ्यांचाही सत्कार करण्यात आला.
ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभा करा, अनन्य शरणागत या दासा तव पती दे धारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभा करा, वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूपे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती.
चौथाही दिवस आजही दरबार चालू आहे. आत्ताही दोनशे भक्त मठामध्ये बसले आहेत आणि आपल्या मठामध्ये आज चौथा दिवस रात्र आणि दिवस दरबार चालत असतो. दादांना मागाशी विनंती केली होती, मला न बोलावं तर बरं होईल, पण खूप आग्रह होता आणि मला माझ्या बापांना भेटणं गरजेचं, म्हणजे स्वामींना भेटणं गरजेचं होतं, त्यासाठी मी आलो दोन मिनिटं.
जर कुठल्याही घरातील कर्त्या पुरुषानं, पुरुष मंडळी बारीक ऐका, मुलांना तरुणांना तुम्ही बारीक ऐका, घरातील कर्त्या पुरुषानं थोडं जरी अध्यात्माकडे लक्ष दिलं तर पूर्ण कुटुंब सुखी होतं. एवढी ताकद पुरुष मंडळी तुमच्यामध्ये आहे. म्हणून अध्यात्म पहिलं आज तुम्ही समजून घ्या. ज्या घरातील पुरुषानं नाही तुम्हाला ग्रंथ वाचन जमलं ना, मला अडचण नाही, नाही जपमाळ जमली मला अडचण नाही, अकरा माळ जप करा म्हणा असे मी तुम्हाला म्हणत पण नाही, फक्त तीन माळ जप करा. तुमचा भूतकाळ, तुमचा भविष्यकाळ आणि तुमचा वर्तमान काळ, या तीन माळ जरी पुरुषांनी तुम्ही जप केला ना, तुमचं जीवन असं धावत पळत यशस्वी शिखरावरती गेले राहणार नाही. म्हणून पुरुषांनो, तुम्हाला वाटलं नाही ग्रंथ पारायण करू नका, पण उठल्या उठल्या सकाळी गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय क्रमांक अठरा, पैसा आला पाहिजे. फक्त कुबेरला जाऊ जाऊ तिथं आमुषा खेळू खेळू कुबेर तुमच्यावर बरासणार अजिबात नाही. डोक्यातून पहिली खटकी काढा का आम्ही पाच आमुषा कुबेरला गेलो आणि मोकार पैसा आला. टाइम is मनी, वेळ म्हणजे पैसा आहे. आणि जीवनामध्ये यशस्वी व्हायला कुठेही शॉर्टकट नाही. कष्ट कष्ट आणि कष्ट हे शंभर टक्के असतात. म्हणून पुरुष मंडळी बारीक या अक्कलकोटमध्ये फिट करा. गुरुचरित्र ग्रंथातील अठरावा अध्याय, चाळीसावा अध्याय आणि बावन्नावा अध्याय जर पुरुषांनी वाचला, तीनच माळ जप केलं, शंभर टक्के कुटुंबाची प्रगती. आणि सगळ्यात महत्वाचं, तुमचं माझं शरीर पंचतत्वानं बनलंय, पंचतत्वामध्ये विलीन होणारे सहावी सेवा म्हणजे समाजाची आहे, तेवढी सेवा करा. जगाच्या पाठीवर तुम्हाला कुठं जायची गरज नाही. दुसरा मुद्दा, आपले आई वडील, बरेच जण आम्ही फिरल्यावर लोक आमच्याही पाया पडतात, पण माझं काही म्हणणं असतं का जीवनामध्ये पाया पडताना फक्त दोन व्यक्तीच्या पडा, एक आपले आई बाप आणि दुसरा आपला भगवान परमात्मा परमेश्वर, आपल्या पाठीशी खंबीर असणार आपला बाप जो अक्कलकोट्यामध्ये बसलाय, याच्याच पाया पडा, बाकी कोणाच्याही पाया पडू नका. कारण आशीर्वाद देणारे इथं बसणारा तरुण यशा शिखरावरती गेला ना कधी, लिंबाळ्या गावचा तरुण युपीएससी झाला, एमपीएससी झाला, आपल्या गावातील मुली पोलीस झाल्या, ज्यावेळेस त्या कुठल्या यशा शिखरावरती गेल्या असतील तर पहिला आनंद जर होत असेल फक्त तुमच्या आई बापाला होतो, याच्या पलीकडे कोणाच होत नाही. हा माइंड पहिला सेट करा.
मागच्या वर्षी देखील आपल्या सर्व आयोजक कमिटीने या ठिकाणी आपल्या या गावामधून ते अक्कलकोट पर्यंतचं पायदिंडी नियोजन केलं होतं आणि खूप छान. आता हे आपलं वर्ष दुसरं आहे, तर पंधरा दिवसाचा या खडतर प्रवासामध्ये खरं तर सर्वांना त्या ठिकाणी आपल्या भगवान स्वामी समर्थांचे आशीर्वाद तर मिळालेच आहे, परंतु सर्वांनी आपल्या भाऊंनी सांगितल्याप्रमाणे एक जीवन जगत असतानाच या मानवी गरजा आहेत किंवा मानवी ज्या शंका कुशंका आहेत, एकमेकांबद्दल जे आदर, प्रेम, दुर्बुद्धी, बाकीच्या गोष्टींचं सर्व विसरून आयुष्य जगत असताना एक आपल्या स्वामी समर्थांच्या मार्गावरती त्या ठिकाणी आपण सर्वांनी तो रस्ता एकवटला पाहिजे आणि त्याच्या मार्गावर चालून आपण एक देव धर्मासाठी, समाजासाठी आणि धर्मासाठी कायम एकनिष्ठ राहिलं पाहिजे. आणि भविष्यासाठी देखील आपल्या या निंबाळे गावच्या मी दिंडीसाठी खूप शुभेच्छा देईल. पुढच्या वर्षी देखील संतोष तुम्ही सांगा त्या ठिकाणी आमचं राजन शिंदे बाबांचं शंभर टक्के आम्ही योगदान करू तुमच्यासाठी. यावेळेस आपली थोडी गाठभेट लेट झाली, भेट झाली नाही, त्याच्यामुळे राहिलं नाही. तर मी आपल्या महेश भाऊंना त्यांना बोललो होतो की या ठिकाणी आपल्याला निंबाळ्याच्या दिंडीसाठी शंभर टक्के मदत करायची, पण पुढच्या वर्षी नक्की आम्ही मदत करणार तुमच्यासाठी. मी आपल्या स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक होतो. आपल्या दत्त जयंतीच्या या पायदिंडी सोहळ्यासाठी ज्यांनी सर्व आपले भाविक भक्त या ठिकाणी मोठा प्रवास करून आले त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि भविष्यातही अजून आपले तरुण सहकारी मित्र, अजून अजून माता भगिनी जास्तीत जास्त प्रमाणात या दिंडीत सहभागी होऊन या ठिकाणी आपल्या स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद नेहमी आपल्या गावासाठी लाभो अशी मी परमेश्वरांनी प्रार्थना करत आणि या ठिकाणी बोलून मान सन्मानित केल्याबद्दल आपल्या सर्व मित्रपरिवाराचा खूप ऋणी राहील.
श्री दत्त जयंती निमित्त आपल्या निंबाळे गावातून अक्कलकोट येथे पायी दिंडी सोहळा वर्ष दुसरे निमित्त झाले झाले आणि आज त्यानिमित्त श्री स्वामी समर्थ भक्त परिवार निंबाळे व संगमनेर तालुक्याच्या वतीने महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यासाठी तुम्ही सर्वांनी, गावकऱ्यांनी, आपल्या सर्व सहकाऱ्यांनी मला निमंत्रित केलं होतं, परंतु त्यात माझी चूक नाही. मला साडेसहाचा टायमिंग दिला होता आणि मी साडेसहा पर्यंत इथंच थांबलो, संगमनेरला होतो. मी येऊ का विचारलं ते म्हणे भाऊ साडेसातला या. मला साडेसातला दुसरा कार्यक्रम असल्यामुळं मला पठार भागात साकूरला सोमवती अमावस्येनिमित्त खंडोबा देवस्थानची आरती होती, तिथं मी जाणं गरजेचं होतं, त्यामुळे तिथं गेलो. तरी आपल्या आरतीच्या वेळेस आरतीचा मान माझ्या पत्नीला मला सांगण्यात आलं होतं की आपल्याला यायचंय, त्याला उपस्थित नाही राहू शकलो, त्याबद्दल दुःख आहे. आणि आपल्या सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो का अनावधानाने म्हणा, संवादाचा अभाव म्हणा, त्यामुळे आपल्या कार्यक्रमाला येऊ शकलो नाही. परंतु जसं मला आता सुभाषराव नाना असेल सगळ्यांचे फोन झाले, त्यांना बोललो मी उशीर होईल पण कार्यक्रमाला निश्चित भेट देईन. आपल्या गावातून वर्ष दुसरं दत्त जयंती निमित्त जी पायदिंडी होती त्यासाठी आता मला एक लहान चिमुकली भेटली होती, ती सुद्धा त्या दिंडीमध्ये पायी जाऊन आली सांगत होती. तर निश्चितच आपल्या गावाकडून ज्या पद्धतीने धार्मिक कार्यक्रम घेतले जात आहे त्याबद्दल एक कुठंतरी अभिमान वाटतो, आनंद होतो का आज पायदिंडी सोहळा बऱ्यापैकी फक्त आपले भाविक ग्रामस्थ शिर्डी म्हणून जात असतात, पण मी मला वाटतं आपल्या संगमनेरातून अक्कलकोटला जाणारी पहिलीच असेल आपली. तर निश्चितच आपल्या सर्वांना आज मला या कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल, माझा सन्मान केल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे खूप खूप आभारी आहे. यापुढे आपलं वर्ष तिसरं ज्यावेळेस असेल त्यावेळेस मी टायमिंगलाच उपस्थित राहील.
मोठे बाबा मच्छिंद्रनाथ देवस्थान निंबाळे ते अक्कलकोट पायी दिंडी सोहळा आयोजित करीत असतो. आपले हे दुसरं वर्ष आहे. खूप चांगला प्रतिसाद आपल्या गावातून आणि आजूबाजूच्या गावांमधून आपल्याला मिळतो. तसेच खूप सेवेकरी आपल्याला स्वइच्छेने अन्नदान करतात आणि सर्व स्वामी भक्त अति अतिशय आनंदाने या दिंडीमध्ये सहभागी होतात. आपला हा प्रवास पंधरा दिवसाचा असतो. त्यामध्ये दोन वेळचे जेवण, एक टाइमचा नाश्ता, चहा, पाणी या सर्व सुविधा आपण दिंडीमार्फत देण्याचा प्रयत्न करतो. आणि सप्ताह सॉरी दिंडी झाल्यानंतर आपण महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित आयोजित करीत असतो. त्या महाप्रसादाच्या कार्यक्रमासाठी संगमनेरचे विद्यमान आमदार माननीय अमोलभाऊ खताळ यांनी उपस्थित राहून सर्व कार्यकर्त्यांचा, स्वामी भक्तांचा आनंद द्विगुणित केला, त्याबद्दल सर्वांचे आभार.
या कार्यक्रमासाठी जय भवानी तरुण मित्र मंडळ, मोठे बाबा मच्छिंद्रनाथ मंडळ, निंबाळे ग्रामपंचायत, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य, निंबाळे महिला पतसंस्था चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य, विठ्ठल कृपाचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य, सर्व स्वामी भक्त, महिला, पुरुष आणि युवती तसेच तालुक्यातील स्वामी भक्त परिवार मोठ्या संख्येनं हजर होता. कार्यक्रमाच्या शेवटी आलेल्या भाविकांसाठी महाप्रसाद देखील आयोजित केला गेला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.